महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कायम उलथापालथ आपल्याला गेल्या दहा वर्षामध्ये दिसत आहे आणि या सर्व घटना घडामोडीवरती आता आपण पाहतोय की रामदास आठवले म्हणतायत की आम्ही जर शरद पवार आणि अजितदादा पवार इकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार असतील तर मी आणि बाळासाहेब आंबेडकर आम्ही देखील एकत्र यायला हवं, अशी भूमिका रामदास आठवले यांनी घेतलेली आहे. नेमकी ही भूमिका घेत असताना आपल्या लक्षात येईल की रामदास आठवले हे हिंदुत्ववादी विचारसरणीसोबत गेलेले आहेत असा आपण विचार मांडत असतो. तर दुसरीकडे आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडीच्या रूपाने बाळासाहेब आंबेडकर यांनी एक वेगळं अस्तित्व महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये निर्माण केलेलं आहे. आणि मग अशा पार्श्वभूमीवर एकीकडे आपण पाहतोय की शरद पवार, अजित पवार आणि उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे एकत्र येणार असतील तर बाळासाहेब आंबेडकर आणि मी आम्ही देखील एकत्र आलं पाहिजे अशी भूमिका रामदास आठवलेने घेतली. या भूमिकेवरती सर्वसामान्य माणसाला काय वाटतं किंवा ही भूमिका खरंच कितपत योग्य आहे आणि खरंच हे दोन नेते एकत्र येणार आहेत का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चित्र कसं आहे, तर एकीकडे आपण पाहतोय सत्तेच्या सोबत जात असताना दोन पक्ष फुटले, इकडे राष्ट्रवादी आणि शिवसेना हे दोन पक्ष फुटून सत्तेच्या बाजूने ते गेले आणि अर्धा पक्ष सत्तेत आणि अर्धा पक्ष बाहेर, अशी या दोन पक्षाची भूमिका आता आपल्याला दिसून येते. शरद पवार, अजित पवार हे दोन नेते म्हणजे चुलते पुतणे एकत्र येणार अशी भूमिका देखील कुठेतरी आपल्याला ऐकायला मिळते किंवा ही चर्चा माध्यमांमध्ये आपल्याला दिसून येते. दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे ठाकरे परिवारातील दोन नेते एकत्र येणार अशी देखील चर्चा आपल्याला दिसून येते. आणि मग अशाच पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळात मंत्री असलेले रामदासजी आठवले म्हणतात जर हे नेते एकत्र येणार असतील तर मी आणि बाळासाहेब आंबेडकर आम्ही देखील एकत्र यायला हवं. अशा अनेक वेळा त्यांनी विधानं केली, त्यांनी अनेक वेळा एकत्र येण्याचं सूतवाच केलं, परंतु या सर्व याला भीक न घालण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने आणि त्यांच्या नेतृत्वाने आपल्याला दिसून येते की वारंवार केलेलं आहे. बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे की या सर्व याच्यापासून ते अलिप्त राहतात आणि आपलं अस्तित्व उभं करण्यासाठी एक वेगळं राजकारण, एक वेगळी भूमिका घेऊन ते कायम समाजामध्ये जात असतात. वंचित बहुजन आघाडीच्या रूपानं त्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळा दबदबा निर्माण केला तो दबदबा ना भूतो ना भविष्य असा झालेला आपल्याला दिसून येते. परंतु त्या बदल्यामध्ये राजकीय यश मात्र त्यांना मिळालेलं नाही, परंतु समाजाचा वाढता पाठिंबा आणि समाजामध्ये जी काही संघटनात्मक बांधणी असेल किंवा पक्षाची बांधणी असेल आणि वाढता पाठिंबा यावरती मात्र ते सत्तेलाही सळो की पळो करून सोडतात, हे देखील तितकं सत्य आहे. आणि मग अशा प्रसंगी आपण पाहतोय की रामदासजी आठवले यांच्या बाबतीत अनेक वेळा प्रश्न विचारल्यानंतर उत्तर द्यायला टाळणारे बाळासाहेब आंबेडकर किंवा कुठल्याच प्रकारची युती मी करणार नाही असं वारंवार सांगणारे बाळासाहेब आंबेडकर आणि वारंवार मला युतीत जायचंय, मला बाळासाहेबांसोबत युती करायची असं सांगणारे रामदासजी आठवले, नेमकं या दोन नेत्यांचं राजकारण कसं आहे हे आपल्याला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. पॅन्थरच्या माध्यमातून खरं तर रामदासजी आठवले महाराष्ट्रामध्ये फेमस झाले, महाराष्ट्रामध्ये गेले आणि त्यांनी पॅन्थर म्हणून एक चांगली भूमिका घेतलेली होती आणि एक चांगलं काम केलेलं होतं. रस्त्यावर उतरून लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम रामदासजी आठवले यांनी आतापर्यंत केलेलं आपल्याला दिसून येते आणि याच भूमिकेवरती, याच जोरावरती ते खऱ्या अर्थानं रिपब्लिकन पक्षाचे नेते होतात आणि पुढे भीमशक्ती आणि शिवशक्ती नावाखाली ते बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत युतीचा प्रस्ताव घेऊन जातात आणि युती करतात. पहिल्यांदाच भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र येते आणि त्याचे खरं तर शिल्पकार म्हणून रामदासजी आठवले असतात आणि तिकडे शिवशक्तीचे शिल्पकार म्हणून आपण पाहतोय बाळासाहेब ठाकरे हे असतात आणि ही युती आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये गाजलेली होती. एकीकडे एक काळ असा होता, नामांतराच्या काळामध्ये खरं तर या दोन विचारधारेमध्ये प्रचंड वाद निर्माण झालेला होता आणि अशा प्रसंगी त्यानंतरच्या भूमिका जर आपण पाहिल्या, शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आणण्याची भूमिका बाळासाहेब ठाकरे आणि रामदासजी आठवले यांनी घेतली आणि महाराष्ट्रात एक नवीन राजकीय पायंडा पडला. तेव्हापासून आपण पाहतोय की रामदासजी आठवले हे कायम भाजपसोबत अर्थात हिंदुत्ववादी पक्षांसोबत असलेले आपल्याला दिसून येतात. आणि मग आता सध्याच्या राजकारणात जेव्हा आपण विचार करायला जातो तेव्हा बाळासाहेब आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर हे दोन भाऊ एकत्र यावेत अशी देखील समाजाची भूमिका आहे. कारण आनंदराज आंबेडकर यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या दरम्यान निर्माण केलेली रिपब्लिकन सेना आणि नंतर दोन हजार वीस मध्ये वंचित बहुजन आघाडीतून बाहेर पडण्याचा त्यांनी जे घेतलेला निर्णय होता, या सर्व भूमिका अभ्यासल्यानंतर आदरणीय भूमिका घेऊन आणि बाळासाहेबांप्रती एक आदर व्यक्त करून आनंदराज आंबेडकर यांनी कायम भूमिका घेतल्या. आणि कालची या या विधानावरती, रामदासजी आठवले यांच्या विधानावरती आनंदराज आंबेडकर म्हणतात की रामदास आठवले हे का आंबेडकर कुटुंबातले नाहीत, आंबेडकर कुटुंबातले आम्ही आहोत, तर बाळासाहेब आंबेडकर आणि मी अर्थात आनंदराज आंबेडकर हे दोन नेते म्हणतात की आम्ही भाऊ आहोत, आम्ही एकत्र येऊ, परंतु रामदास आठवले हे आमच्या कुटुंबातले नाहीत, त्यामुळे त्यांनी एकत्र येण्याचा प्रश्नच येत नाही. याच्यावरून एक लक्षात येतं की आनंदराज आंबेडकर यांनी देखील बाळासाहेब आंबेडकरांसोबत जाण्याची भूमिका आत्ता नव्यानं घेतलेली आहे. कारण आपण पाहतोय ते फारसे दूर नाहीत. मागच्या निवडणुकीमध्ये त्यांनी पाठिंबा देखील वंचित बहुजन आघाडीने आनंदराज आंबेडकर यांना दिलेला होता आणि म्हणून आनंदराज आंबेडकरांची भूमिका जर आपण पाहिली तर त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की त्यांना वंचित सोबत नव्यानं जायचं आहे आणि ज्या, ज्या आधी ते वीस दोन हजार वीस रोजी बाहेर पडलेले होते ते पुन्हा वंचित सोबत जायला इच्छुक आहेत. हे दोन भाऊ एकत्र येण्याच्या तयारीमध्ये आहेत. आता हे झालं एकूणच राजकारणाच्या बाबतीमध्ये, परंतु आपण जेव्हा रामदास आठवले यांच्या आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या एकूण या दोघांच्या राजकारणावरती जेव्हा बोलायला जातो तेव्हा बाळासाहेब आंबेडकर हे सत्तेच्या बाजूने फारसे राहिलेले नाहीत, परंतु रामदास आठवले मात्र कायम सत्तेच्या बाजूने राहिले. दलितांमधले शरद पवार असं त्यांना वारंवार लोक सोशल मीडियावर मीडियात म्हणत असतात की ते दलितांचे शरद पवार आहेत वगैरे वगैरे. परंतु एक आपल्या लक्षात येतं की बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण कसं आहे ते देखील या ठिकाणी समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. त्याशिवाय हे दोन नेते एकत्र का येणार नाहीत किंवा हे दोन नेते एकत्र येऊ शकतात का हे आपल्या लक्षात येईल. कारण बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण जेव्हा पाहतो तेव्हा दोन वेळा लोकसभा आणि एक वेळा राज्यसभेमध्ये खासदार म्हणून गेलेले, म्हणजे तीन वेळा संसदेमध्ये असलेले बाळासाहेब आंबेडकर त्यानंतरच्या मात्र राजकारणाच्या फार त्यांना यश आलेलं नाही आणि त्यांचा सतत पराभव हा अकोल्यातून होत गेला आणि सोलापूरमध्ये देखील त्यांचा पराभव झालेला आपल्याला लक्षात येतो. आणि मग अशा पार्श्वभूमीवर बाळासाहेब आंबेडकरांची जी भूमिका आहे ती वंचितच्या राजकारणाची आहे. जो समुदाय वंचित आहे त्याला राजकारणामध्ये प्रतिनिधित्व द्यावं, ते या भूमिकेवर कायम असतात, ते ठाम असतात. रामदास आठवलेंचं तसं नाही, ते थेट मला मंत्रिपद मिळावं आणि मी राजकारणात कायम राहावं ही रामदासजी आठवलेची जाहीर भूमिका असते. त्यामुळे त्यांच्या या भूमिकेचं देखील कौतुक आहे. ते ताकाला जाऊन भांडण लपवत नाही, ते थेट सांगतात मला मंत्री करा, मला मंत्रिमंडळात स्थान द्या, माझा पक्ष तुमच्यासोबत. ही भूमिका रामदासजी आठवलेंची आहे. तर इकडे आपण पाहतोय की वंचित घटकांना साथ द्या, माझा पक्ष आपल्यासोबत असेल, अशी भूमिका बाळासाहेब आंबेडकरांची आहे. आणि या दोन भूमिकेमुळे आपण पाहतोय की बाळासाहेब आंबेडकर आणि रामदास आठवले कधीच एकत्र येऊ शकत नाही. ह्या दोन टोकाच्या भूमिका आहेत. एक व्यक्ती म्हणते की मला मंत्रिमंडळात घ्या, माझा पक्ष तुमच्या पाठीशी उभा करतो, आणि एक व्यक्ती म्हणते, अर्थात बाळासाहेब म्हणतात की वंचितांना सत्तेमध्ये घ्या, वंचित घटकांना सत्तेमध्ये घ्या, माझा पक्ष आपल्यासोबत राहतो. ह्या ज्या काही भूमिका आहेत या भूमिकेमुळे हे दोन नेते एकत्र येतील असं वाटत नाही किंवा ते शक्यही नाही. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांचं आणि रामदास आठवलेंचं या गोष्टीमुळे जमत नाही, कारण ते राजकारणात कधीच तडजोड करत नाही. बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण हे अतिशय ताठर आहे, स्वाभिमानी आहे, हे मान्य आहे, परंतु राजकारणामध्ये काही फ्लेक्झिबलपणा आणावा लागतो, थोडंसं तडजोडी कराव्या लागतात आणि हे तडजोडीचं राजकारण बाळासाहेब आंबेडकर यांना जमलेलं नाही. आणि एकूण चित्रांवरती लक्षात येतं की भविष्यात देखील त्यांना हे राजकारण जमणार नाही. कारण आपण पाहतोय स्वाभिमान आणि तडजोड आणि राजकारण ह्या जर गोष्टी पाहिल्या तर राजकारणामध्ये कायम तडजोडी कराव्या लागतात, त्याशिवाय सत्तेत जाता येत नाही किंवा सत्तेची काही फळे आपल्या पदरातही पडत नाही. त्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांच्या पदरात आतापर्यंत सत्तेची फळं पडली नाहीत. त्याला एकमेव कारण आहे की ते तडजोड करत नाहीत आणि त्यांचा स्वाभिमानी बाणा, त्यांचा ताठरबाणा हा त्यांच्या राजकारणाला कुठेतरी आपल्याला पाहतोय खीळ घालत आहे. म्हणून या सगळ्या भूमिका जर पाहिल्या तर रामदास आठवले यांच्या भूमिका या टोटल वेगळ्या आहेत. स्वाभिमान नावाची चीज नाही, थेट राजकारणाची भाषा बोलायची, थेट तडजोडी करायच्या आणि थेट तडजोडी करून आपल्या पदरात मंत्रिमंडळ मंत्रिमंडळात आपलं स्थान निर्माण करायचं, मंत्रिपद आपल्या पदरात पाडून घ्यायचं आणि आपल्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांना मोठं करायचं. या पलीकडं रामदासजी आठवले यांचं राजकारण गेलेलं नाही हे देखील तितकंच खरं आहे. आणि मग राजकारणात हट्टीपणा चालत नाही, तो बाळासाहेब आंबेडकरांकडे आहे. हट्टीपणा त्यांना आपण म्हणावं का स्वाभिमान म्हणावा, आता हे तुमच्यावर सोडून येतो, परंतु सत्य हे आहे की ते प्रचंड हट्टी आहेत आणि तो हट्ट त्यांचा जो आहे की तो सर्वसामान्य जनतेला, वंचित घटकांना सत्तेमध्ये घ्या हा जो काही विचार त्यांचा आहे तो तो हट्टीपणाचा जो काही विचार आहे तसा राजकारणात चालत नाही. राजकारणात आपल्या पोळ्या भाजायच्या असतात असं वारंवार आपण पाहतो, कारण राजकारणात कायम शत्रू कायम मित्र नसतो. त्यामुळं आपल्याला संधी मिळाली भाजा पोळी असा संधीचा फायदा करून घ्यायचा असतो, त्या तडजोडी करायच्या असतात आणि कुठेतरी तडजोड करून राजकारणात उभं राहायचं असतं. ते बाळासाहेब आंबेडकरांना जमलेलं नाही आणि जमणार नाही हे मी तुम्हाला सांगितलंय. आणि मग हट्टीपणा आहे तर इकडे आपण पाहतोय की रामदास आठवले हे खरं तर ते रबरासारखे म्हणजे एकदम फ्लेक्झिबल आहेत आणि मग ते कुठेही वाकायचं, बिंदास वाकायचं, बिंदास राजकीय तडजोडी करायच्या. आणि म्हणून आपण पाहतोय की गेल्या पंधरा वर्षामध्ये जेव्हा राजकारणाचा विचार करतो तेव्हा ते कायम सत्तेच्या सोबत असलेले आपल्याला दिसून येतात. मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार साहेबांसोबत देखील ते मंत्रिमंडळामध्ये होते. आता तर आपण पाहतोय दोन हजार चौदा पासून ते कायम मंत्रिमंडळामध्ये आहेत. म्हणजे याचा अर्थ काय आहे की ते फ्लेक्झिबल आहेत. ते राजकीय दृष्ट्या जर पाहायला गेलं सोशल मीडियावरती म्हणा किंवा अनेक ठिकाणी त्यांच्या नावाचा उल्लेख हे वारंवार तडजोड करणारा नेता, जसे की महाराष्ट्रात शरद पवार साहेब हे राजकीय तडजोडी करत असतात, तसं ते नेमकं त्याच्यावर बोट ठेवून दलितांचे शरद पवार असा देखील उल्लेख वारंवार रामदासजी आठवले यांचा होताना दिसतो. लोक तशी चर्चाही करत असतात. आणि मग अशा पद्धतीने रामदास आठवले दलितांचे शरद पवार आहेत. एकीकडे म्हणायचे की दोन हजार एकोणतीसला पुन्हा नरेंद्र मोदी हे प्रधानमंत्री होतील आणि मी मंत्रिमंडळात असेल आणि पुन्हा मंत्री होणार आणि ते पुन्हा प्रधानमंत्री दोन हजार एकोणतीसला होणार, ही भाषा एकीकडे करायची आणि दुसरीकडे मात्र युतीचा प्रस्ताव बाळासाहेब आंबेडकरांना द्यायचा, ही राजकीय खेळी म्हणायचं का वेडेपणा म्हणायचा हे समजत नाही. परंतु बाळासाहेब आंबेडकरांना वारंवार डिवचण्याचं काम आणि त्यांना वारंवार मी तुमच्या सोबत येतो म्हणायचं आणि दुसरीकडे मात्र नरेंद्र मोदी हे दोन हजार एकोणतीसलाही प्रधानमंत्री होतील आणि मी त्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होईल, ही जी काही भूमिका रामदास आठवले यांची आहे या भूमिकेवरून लक्षात येतं की त्यांना फक्त जनतेचं लक्ष विचलित करायचं आहे आणि ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचा जनाधार वाढत आहे तो कमी कसा करता येईल याचा प्रयत्न रामदासजी आठवले करतायत का हा देखील प्रश्न आहे. म्हणजे एकीकडे आम्ही एकत्र येऊ म्हणायचं, दुसरीकडे मात्र बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधकांना साथ द्यायची, ही जी काही रामदास आठवले यांची भूमिका आहे ती भूमिका ही संशयास्पद आहे. आणि म्हणून आपल्या लक्षात येतं की रामदास आठवले यांचे राजकारणातले महत्त्व हे कायम राहिलेले आहे, ते एकाच गोष्टीमुळे त्यांनी तडजोडी केलेली आहे. आणि जी काही रामदास आठवले यांनी भूमिका घेतलेली आहे या भूमिकेवरून देखील भूमिकेवरून तर लक्षात येतंय की भविष्यामध्ये कधीच रामदास आठवले आणि बाळासाहेब आंबेडकर एकत्र येणार नाही. धन्यवाद.